तर सध्याला मुंबई विमानतळावर डी आर आय अर्थात केंद्रीय गुप्तचर संस्थेने एक कारवाई केली. या कारवाईमध्ये एका महिलेला पकडण्यात आलं, जिच्याजवळ तब्बल आठ कोटी रुपयांचा अंमली पदार्थ सापडले. तर डी आर आयने नुकतंच केलेल्या खुलाशानुसार ती महिला जी काही आहे तर ती अंमली पदार्थांची तस्करी करत होती. आता मूळ मुद्दा इथे उपस्थित होतो की अंमली पदार्थाची तस्करी अशी वर्षभरात कितपत प्रमाणात केल्या जाते आणि कोट्यावधींचा जो ड्रग कार्टेलचा बिझनेस चालतो तर तो नेमका कशाच्या जोरावर चालतो. तर तुम्ही अनेकदा रॅपर्स वगैरे ह्या गोष्टी पाहिल्या असतील. तर रॅपर्समध्ये ड्रग्ज कन्झ्युम करण्याचं प्रमाण जे आहे ते फार प्रमाणात असल्याचं आपल्याला आढळून मिळतं. किंवा स्लम एरियाज असतील किंवा मुंबईमधले जे काही नामांकित क्लब्ज असतील तर अशा क्लब्जमध्ये तस्करी जी होते ड्रग्जची, अंमली पदार्थांची, तर ती फार मोठ्या प्रमाणावर होते. आणि ही फार मोठ्या प्रमाणावर होणारी तस्करी एक प्रकारे बिझनेसमॅन, बिल्डर्स किंवा मग इतर व्यवसायातील प्रोड्युसर्स असतील, फिल्म मेकिंगमधले लाईन प्रोड्युसर्स असतील, तर ही नेमकी यांच्या पथ्यावर पडते. तर ही यांच्या पथ्यावर कशा पद्धतीने पडते, तर याच्या पाठीमागे खूप मोठी एक साखळी तयार केली गेलेली असते. तर या साखळीद्वारे अंमली पदार्थांची तस्करी करण्यात येते. कधी ॲम्ब्युलन्समधून, तर कधी आपल्या अंतर्वस्त्रांमध्ये लपवून, कधी डोक्यावरती खोटी वीग परिधान करून अशा पदार्थांची तस्करी जी आहे तर ती केली गेलेली पाहायला मिळते.